तर रामराम शेतकरी मित्रांनो, जानेवारी महिना इथं चालू झालेला आहे. 2025च्या नवीन वर्षाचे तुम्हाला सर्व शेतकरी मित्रांना खूप खूप शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, 2025मध्ये जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही अशा कोणत्या पिकाची लागवड करू शकता? काही पिकं तर 45 दिवसामध्ये येतात, एक पीक तर एका महिन्याच्यात येतं आणि एक पीक तुम्हाला वर्षभर वाट पाहायला लावू शकता. अशा 4 ते 5 पिकाची जबरदस्त माहिती देणारे, जबरदस्त जो काही बाजारभाव असतो तर तो वर्षभर आपल्याला त्या पिकाला चालू असल्याचं पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, नेमकं जानेवारी फेब्रुवारी महिन्यात अशा कोणत्या पिकाची तुम्ही लागवड करू शकता ज्याच्याकरून तुम्हाला लवकरात लवकर जे काही प्रॉफिट आहे तर तो तिथं झालेला पाहायला कदाचित तिथं मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, दोन पिकं उशिरा निघणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही संयम ठेवणं गरजेचं आहे, परंतु 3-4 पिकं लवकरात लवकर आलेले आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, सध्याच्या काळात तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही वटाणा आहे तर वटाणा या पिकाची लागवड करू शकता. बऱ्यापैकी 45 दिवसानंतर याची काढणी तिथं चालू झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि बाजारभावात जर विचार केला तर 70-80 रुपये किलोच्या आसपास, प्रति किलोच्या आसपास आपल्याला वटाण्याला सध्या बाजारभाव असल्याचं पाहायला मिळतंय. निश्चितच पुढचे 2-3 महिने सुद्धा बाजारभाव चांगला कदाचित असू शकतो, तर तुम्ही या पिकाची तिथं निवड करू शकता. दुसरं जे महत्त्वाचं पीक आहे तर ते आहे शेतकरी मित्रांनो, सध्या कोथमिरीचे एकदम बाजारभाव पडलेले आहेत, परंतु भविष्यामधल्या एखाद्या महिन्यामध्ये आपल्याला कोथमीर या पिकाचे बाजारभाव तिथं कदाचित वाढलेले पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, सध्या तुम्ही कोथमीर या पिकाची तिथं पेरणी करू शकता. निश्चितच भविष्यातले 1-2 महिन्यामध्ये आपल्याला कोथिंबीरीचे जास्तीत जास्त बाजारभाव तिथं वाढलेले पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, पुढचं जे पीक आहे तर ते आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जास्त जवळपास वर्षभराच्या आसपास टाइम लागू शकतो, परंतु तुम्ही शेवगा या पिकाची जर लागवड केली तर बऱ्यापैकी सध्याच्या काळात 150 ते 200 रुपये प्रति किलोच्या आसपास बाजारभाव असल्याचं पाहायला मिळतं. मी तर कमीच सांगतोय, कदाचित जे काही शहरी भागामध्ये, सिटी भागामध्ये याचा जो काही बाजारभाव असणार आहे तर तो आपल्याला 300 रुपये प्रति किलोपेक्षाही जास्त गेलेलं मी ऐकलं होतं, पेपरमध्ये वाचलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेवगा या पिकाची लागवड करू शकता. हे बहुवार्षिक पीक आहे, याची आपल्याला छाटणी म्हणजेच कटिंग तिथं करावी लागते, जेणेकरून शेतकरी मित्रांनो फुटवा चांगला होतो आणि तुम्ही या पिकापासून सुद्धा, शेवगापासून सुद्धा जास्तीत जास्त उत्पादन तुम्ही तिथं घेऊ शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मी तर कांदा पिकामध्ये बसलेलो आहे. कांद्याचे बाजारभाव सध्याच्या काळात जास्तीत जास्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कांद्याचे बाजारभाव जास्त राहिले म्हणजेच शेतकरी मित्रांनो काकडी या पिकाचे बाजारभाव सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त राहिलेले पाहायला कदाचित मिळू शकतात. मित्रांनो, तुम्ही ह्या महिन्यामध्ये नाही परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये जी काही काकडी आहे तर काकडी या पिकाची लागवड करू शकता. जास्तीत जास्त पैसा तुम्ही 20-25 रुपये जरी बाजारभाव भेटला तरी सुद्धा तुमचं काकडी या पिकातून जास्तीत जास्त 40-50 टनापर्यंत जे काही उत्पादन आहे तर ते कदाचित तिथं भेटू शकतं. काकडीपासून सुद्धा तुम्ही तिथं जास्तीत जास्त पैसा हा आरामात कमवू शकता. मित्रांनो, पुढचं जे पीक आहे तर ते म्हणजे उन्हाळी कांदा.
आज सध्याच्या काळात उन्हाळी कांद्याची लागवड तिथं चालू आहे. जर तुम्ही 20 टनाच्या आसपास जरी प्रति एकरातून उत्पन्न घेतलं आणि जर कांदा स्टोरेज करून दिवाळीपर्यंत जर ठेवला तर तुमचा कांद्याचा 100% पैसा होणार आहे. मित्रांनो, 10 रुपयांनी जरी गेलं तरी कांद्याचं उत्पादन आपल्याला तिथं परवडलेलं पाहायला मिळतं. परंतु सध्याच्या काळात एकंदरीत जर विचार केला तर 30 ते 50 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्याला बाजारभाव पाहायला मिळतात. 30 ते 50 रुपयाच्या दरम्यान आणि 20 टन जरी उत्पन्न निघलं, आपलं 20 टन कमीत कमी टार्गेट ठेवायचं आहे शेतकरी मित्रांनो. निश्चितच आपल्याला जास्तीत जास्त जे काही पैसा आहे तर तो कांदा पीकसुद्धा तिथं मिळवून देऊ शकतो. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सध्या तर कोबी फ्लावरचे रेट पडलेले आहेत, परंतु भविष्यातल्या 1-2 महिन्यामध्ये कदाचित रेट वाढू शकतात. तुम्ही कोबी फ्लावर या पिकाची सुद्धा लागवड करू शकता. आणि मित्रांनो, एक पीक सध्या मी तरी लावायला सांगत नाही, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, परंतु माझ्या निदर्शनास असं आलं, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी कलिंगड, टरबूज या पिकाची लागवड केली आहे. मित्रांनो, जिथं जावं तिथं आता सध्याच्या काळात टरबूज, कलिंगड हे पीक पाहायला मिळतंय. भविष्यात याला बाजारभाव राहील का नाही याची मला तरी शाश्वती वाटत नाही. तर तुम्ही सध्या जर या पिकाचा विचार करत असाल तर थोडं थांबून जा, वाटलंच फेब्रुवारी एंडिंगला लावा, म्हणजे एप्रिल मे महिन्यात जे काही टरबूज पीक आहे तर ऐन उन्हाळ्यामध्ये तुमचं तिथं काढणीला आलेलं पाहायला मिळेल. कदाचित त्या महिन्यामध्ये तुम्हाला टरबूज, कलिंगड पिकाला जास्तीत जास्त बाजारभाव भेटू शकतो. जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही सध्या खरबूज लावलं तरी चालेल. थोडीफार प्रमाणात खरबूज या पिकाची लागवड कमी आहे, परंतु कलिंगड या पिकाची लागवड भयंकर झालेली मला तरी दिसत आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्यासारख्या इतर गरजवंत शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.